नमस्कार. अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि इथं 13 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी अंत झालेला आहे. माझ्यासोबत तुमचं नाव सांगा आणि मुलगा कोण होता तुमचा?
संतोष आरगडे. माझा बाचा आहे, सक्का बाचा, मेवण्याचा पोरगा.
सक्का बाचा. इकडे आहे ना. आता हे हे सगळं रक्त जे सांडलंय हे सगळं त्या मुलाचं आहे.
मुलाचं रक्त मी स्वतः उसातून उचलून आणलाय त्याला खांद्यावरती.
या. हं?
खांद्यावरती स्वतः मी उचलून आणलेला आहे मुलाला.
कशी घटना घडली ही?
घरामध्ये जेवण केलं दोघांनी, आई बापांनी आणि पोरांनी, आणि फक्त इथं हत्तीगाव तोडायला म्हणून खाली आले.
हं.
आणि पोराच्या बापाचं फक्त नजर घराकडं पोचली आणि तेवढ्याच्या तो दबा धरून बसलेला असा अगोदरच.
बर.
त्यांनी लगेच पोरावरती हल्ला केला आणि शेजारीच एक 15-20 फुटावर हत्तीगावतामध्ये तिथंच पहिलं रक्त प्यालाय. एक मिनटं तिथं वाघ मेवण्यावर दोन वेळा गुराखला, असं मेवण्याने सांगितलं. दोन वेळा माझ्या गुराखला, त्याची डिरिंग होईना मोरं जायची. मला पहिला फोन आला त्याचा 3:41ला, 3 वाजून 41 मिनिटांनी, कुठे आहे दाजी? म्हणलं मी घरी आहे. तिथून मी लाखनगावरून 7व्या मिनिटाला इथं आलोय. इथं आल्यावर तोवर एक 6-7 माणसं जमा झाली होती, त्यांची डिरिंग होईना. मग आम्ही दोघं जण आलो होतो. मग आम्ही झालो 9 ते 10 जण. मग ऊसामध्ये आरडत आरडत फरफटीने आतमध्ये गेलो. तर जवळजवळ जिथून धरला तिथून कमीत कमी सर्वसाधारण एक 300 फूट अंतर असन त्या खांबा, ऊसाच्या खांबा, त्या ऊसामध्ये खांबे इलेक्ट्रिकचा, त्या खांबापाशी होता.
चला बरं आपण तिथं पुढे जाऊ. मग मुलगा इथं काय खेळत होता का?
नाही नाही, त्या हत्तीगावात तोडायला म्हणून तो बापाच्या सोबत गेलेला.
हां. अच्छा.
आणि तिथून धरला, ह्या हत्तीगावतामध्ये नेला, तिथंच रक्त प्यालाय. आणि मग तिथून उचलून पुन्हा त्या खांबापर्यंत नेला, जवळजवळ 250-300 फूट बिबट्याने वडीत वडीत नेलाय.
बर. आणि मग वडिलांचं म्हणजे वडिलांच्या अंगावर उरकल्यामुळं त्यांचं धाडस होईना पुढे जायचं.
हा, एकटेच दोघंच जण होती ना, बाकीची घरी त्यांची मिसेस घरी होती. मग ही तिघच, पण मी तिकडून पोचत तर इथे एक 5-6 माणसं जमा झाली होती.
हं, हं, हं.
आणि मग 5-6 जमा झाले, आम्ही दोघं जण आल्यावर मग एक 9 ते 10 जण आम्ही झालो. मग फरपटी फरपटीने उसात गेलो. तर तिथं गेल्यावर बिबट्या काय दिसला नाही. आम्ही आरडत गेल्यावर पोराला सोडून दिलं. पोराचं पूर्ण मायांग बिबट्याने खाऊन टाकलेलं आहे. इथं मायांगच राहिलेलं नाही. अवघड जागा, अख्खी अख्खी तोडून नेली. आणि इथंही डाशे छातीवरती चावा घेतलेला आहे, असं पूर्ण बगदाड पाडलंय. पुन्हा पाठीमागून पण आहे, इथं मांडीला पण अनेक ठिकाणी चावं घेतलेले.
बिबट्या तुम्ही पाहिला का तो?
बिबट्या दिसलाच नाही तिथं.
दिसलाच नाही.
आम्ही आरडत गेल्याच्या नंतर तो काहीतरी आमच्या आवाजाला घाबरून तो आजूबाजूला कुठंतरी उसाच्या सरीमध्ये तिथंच दबा धरून बसला असावा.
बर. मग तेव्हा मग तुम्ही इथं आणलं.
पोराला मी तसंच उचललं तिथून लगेच खांद्यावर माझ्या स्वतःच्या काही रक्ताचे डाग आहेत पोराचे. मी खांद्या उचलून इथं आणलंय बाहेर.
आई कुठे आता?
आई आई तिथं बाळापाशीच बसलेली.
उठत नाही तिथं.
आता कशी उठणार,
खूपच. आणि पाप इथं हंबरडा पडतो.
आता काय करणार?
पाठीमागं त्या मुलीला हे केलं होतं ते खूप किती लांब आहे इथून?
इथं शेजारी रस्त्याच्या पलीकडून फक्त इथं डांबरी रोड आहे हा.
2 किलोमीटर. एकच किलोमीटर.
मुलाचं नाव सांगा संपूर्ण.
रोहन विलास बोंबे.
कितीला होता तो?
तो आता 12-13 वर्षाचा आहे, सातवीला.
अच्छा. आणि इथे शाळेला जातो.
हा, पिंपरखेडला.
आणि त्याला भाऊ बहीण किती आहेत?
एक भाऊ आहे, बहीण नाही.
छोटा आहे का भाऊ?
नाही, हा हल्ला केलेला मग बारका आहे आणि मोठा भाऊ आहे दुसरा.
बरं, आता काय मग काय ठरलं आता? बाळाचं बॉडी इथंच आहे.
आता जिल्ह्याचे पालकमंत्री ह्या स्पॉटला आले पाहिजेत. दुसरा विषय, जे वनमंत्री आहेत ते स्वतः येऊन इथं त्यांनी ठोस निर्णय घेतला तरच याची पुढची विल्हेवाट होणार आहे, तवर काही विल्हेवाट होणार नाही. कारण अख्ख्या गावाने निर्णय तो घेतलेला आहे आम्ही.
कोणी वन विभागाचे लोक वगैरे इथे येऊन दिले जात नाही?
कोणीच यायचंच नाही.
आलं तर
हे नुसते तोंडाला पानं पुसाय करता येतात काय फक्त. आतापर्यंत ह्या 12 तारखेपासून आज 2 नोव्हेंबर आहे, म्हणजे 12 ऑक्टोबरपासून ही तिसरी घटना घडलेली आहे. पिंपरखेडमध्येच ही दुसरी आणि जांबूतला ती एक आजी मारलेली. म्हणजे अजून एक महिना पण नाही झाला, म्हणजे 20 दिवसामध्ये 3 घटना घडल्यात. हे आपले लोकल नेते पुढारी काय करतात, फक्त तोंडाला पानं पुसायला येतात का आपली?
चेहरा दाखवला येतात आम्ही आलोय म्हणून.
हा, फक्त आम्ही चेहरा दाखवायला येतोय, मतं मागायपुरती येतात.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ. येतो.